शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण वागळे गावातील एका प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. त्यांनी वांग लागवड केलेलं आहे, पाहू शकता त्रिवेणी वांग लागवड केलेलं आहे. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. आजच्या पिढीमध्ये वांग परवडतं बा तर काय भाव चालू आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना किती खर्च येतो, त्याच्यानंतर काय सोडल्याने आता फुलधारणा झालेली आहे पूर्ण. तर आपण जे म्हणजे रेग्युलर त्यांना जे खतं देत असतो, त्याच्यानंतर फवारणीसाठी देत असतो, त्याचा रिझल्ट कसा आहे तेही आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल, आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. अशा जे नवनवीन व्हिडिओ असतात, व्हेजिटेबल असो, कोणतंही फळ फळां असो किंवा कोणती भेंडी असो किंवा जे म्हणजे असा मका असो, ज्वारी बाजू, सगळ्यांची माहिती आपल्याला वेळोवेळी या चॅनलवर मिळत असते. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. तर दादा आपलं नाव सांगा,
दगडू साधू भील, वागळी.
गाव. तर तुम्ही आता वांग लागवड केलेली, किती काडी वांग लागवड केलेली?
दो दोन हजार काडी.
दोन हजार काडी वांगा लागवड केलेली. तर तुम्ही आता किती दिवसाचं वांग झालं आहे आता?
हे दोन महिन्याचं आहे.
दोन महिन्याचा वरती झालेलं आहे. हा हां.
हा, दोन महिन्याचं वर.
तर आता तुम्ही आता मागच्या वेळेस आता पूर्ण फुल सेटिंगसाठी एक वेस्टार वापरलेलं होतं, एक छोटी हिरव्या कलरची बॉटल वेस्टार, ते तुम्ही सात एम एलने स्प्रे घेतलेला, दोन वेळेस मारलं होतं का?
हो. हा. हो, दोन.
तर तुमचं वांग आता पूर्ण थांबलेलं आहे आणि फुलदाणा कशी झाली, जबर फुलदाणा झालेली आहे ना आता. तर अशा पद्धती आणि शेतकरी आम्हाला एक मेसेज द्या, तुम्ही आता ते रेग्युलरली वॉटर सोल्युबल खतं सोडत असता खालून आता, तर त्यांचा रिझल्ट कसा आहे आता?
हो.
तुम्ही आता मागच्या वेळेस मला आता मी आलो मला सांगत होते पहिले किती कॅरेट वांगा निघत होतं तुमचं आता?
पहिले चार कॅरेट वाणी घेत होते.
हां, त्याच्यानंतर आता कमी झालं होतं, मग किती निघायचं?
आता सहा, आता दहा, आता वाढलं ते, आता चार कॅरेट वाढले, दहा.
हां, तर तुम्ही मागच्या वेळेस काय सोडलं होतं चार पाच दिवस अगोदर?
एक शक्तिमान झिरो झिरो पन्नास,
हां, असं सोडलं. आता किती कॅरेट निघताय वांग्याचे?
दहा कॅरेट.
दहा कॅरेट निघताय. तर शेतकरी मित्रांनो, जे आता रेग्युलरली वॉटर सोल्युबल खतं येत असता, आता ते बारा एकसष्ट असो, एकोणीस एकोणीस एक असो, तेरा चाळीस तेरा असो, झिरो बावन्न चौतीस असो, झिरो झिरो पन्नास असो किंवा अमिनो ॲसिड असो, कॅल्शियम मॅग्नेशियम असो, हे जे खतं आहे म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य असो किंवा पहिले ग्रेड आपलं नत्र पुरत पाला असो, हे वेळोवेळी जर सोडलं गेलं तर आपलं वांगं हे चांगल्या प्रकारे निघत असतं. काय वाटतं, काय भाव चालू आहे वांग्याचा आता?
चालू आहे पाचशे सहाशे कॅ कॅरेट चालू आहे.
कॅरेट चालू आहे म्हणजे बारा तेरा किलोचं एक कॅरेट असतं, म्हणजे सहा सात कॅरेट निघ दहा कॅरेट निघताय तुमच्या आता तुम्ही सांगताय.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, काय वाटतं, परवडतं का वांगं लागवड लागवड परवडतं का?
मग परवडतो ना.
परवडतं का?
हो.
तुम्ही भेंडी लागवड केली तिकडे, भेंडीचाही काय भाव चालू आहे?
भेंड चालू आहे चाळीस पन्नास किलो.
चाळीस पन्नास रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, भेंडी वांग हे परवडत असतं, फुलधारणाही जबर झालेली आहे आणि एवढं आहे बुवा, आपल्याकडे पाण्याचा सोर्स असला तरच आपण भाजीपाल्याची लागवड करावी. भाजीपाला एक असतो आपल्याला रेग्युलरली, म्हणजे आपला जेव्हा तोडा होत असतो, तोडा झाल्यानंतर आपल्याला रेग्युलरली काही ना काही पावती येत असते, काही ना काही पैसे मिळत असतात. तर त्याच्याने कसं असतं, घर चांगल्या प्रकारे धकत असतं, त्याच्यानंतर आपल्याला घरालाही चांगल्या प्रकारे सपोर्ट होत असतो. त्याच्यानंतर हे मका वगैरे लागवड केलेला असतो आपण, ते आपलं जे म्हणजे बेनिफिट असतो तो शिल्लक पडत असतो शेतकऱ्याला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर वांग भेंडी वगैरे लागवड करण्याचा विचार करत असाल तर परवडत असतं. चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचं म्हणजे नियोजन करावं लागत असतं. आता आळीचं नियोजन असो, पांढरी माशीचं नियोजन असो, मावा तुडतुडा असो त्याचं नियोजन असो, किंवा आता याच्यावर वांगं पोखरणारी आळी पडत असते, ते फवारणीद्वारे आपल्याला वेळोवेळी फवारण्या घ्याव्या लागत असतात, वेळोवेळी खतं सोडावं लागत असतात.
तर असं नियोजन केलं तरच ते परवडत असतं. तर दादा, आता तुम्ही आता वांग लागवड केल्यानंतर हे सव्वा महिन्याच्या पुढे म्हणजे दीड महिन्याच्या पुढे चालू होऊन जात असतं. टेम्परेचर असलं थंडीमध्ये दोन महिन्यामध्ये चालू होत असतं. चांगल्या प्रकारे बेनिफिट देणारं पीक आहे. तुम्ही वांगं भेंडी लागवड केली पाहिजे, बेनिफिट हा चांगलाच मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.